आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. वैजाली काथर्दे पुनर्वसन इथं किसान गप्पा गोष्टी कार्यक्रम उत्साहात संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग व आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने वैजाली काथर्दे पुनर्वसन इथं किसान गप्पा गोष्टी या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम प्रकल्प संचालक आत्मा दीपक पटेल व तालुका कृषी अधिकारी के एस वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमात कृषी विज्ञान केंद्र कोळदा येथील विषय विशेषज्ञ उमेश पाटील व कृषी महाविद्यालयाचे कुणाल पाटील यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे म्हणून लालसिंग वसावे, गणेश वसावे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळ कृषी अधिकारी एस बी बागुल होते. यावेळी उपकृषी अधिकारी अशोक महिरे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक रवींद्र बच्छाव, सहाय्यक कृषी अधिकारी वाय एस मिस्त्री, सहाय्यक कृषी अधिकारी योगेश मिस्त्री उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक कृषी अधिकारी दीपिका ठाकरे, मंजुळा पवार, कृष्णाजी पाटील, पंकज देसले तसेच कृषी मित्र नितीन पाटील, मधुकर पाटील, जितेंद्र पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. मार्गदर्शन सत्रात जमिनीचे आरोग्य, हरभरा व गहू पिकांचे खत व्यवस्थापन, बीज प्रक्रिया तसेच कीड रोग व्यवस्थापनावर माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक कृषी अधिकारी योगेश मिस्त्री यांनी केले, तर आभार तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक रवींद्र बच्छाव यांनी केले. परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.